पिंजरा, नवरंग, अमर भूपाळी, दो आखे बारा हात, जनक जनक पायल बाजे यांसारख्या कधीही न विसरू शकणाऱ्या अजरामर कलाकृती देणारे दिग्दर्शक v. शांताराम यांनी हिंदी सिनेसृष्टीला बहुमूल्य योगदान दिले आहे. या योगदानात त्यांचे कुटुंबीयही मागे नाहीत. त्यांची तिसरी पत्नी संध्या या देखील नावाजलेल्या अभिनेत्री असून आपल्या नृत्य अदांनी त्यांनी सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं होतं. त्यांचा हा वारसा पुढे त्यांच्या मुलामुलींनी देखील सुरू ठेवला आणि हाच वारसा त्यांच्या नातवंडांनी देखील चालू ठेवला आहे. v. शांताराम यांचा नातू हा लोकप्रिय अभिनेता असून त्याची पत्नी देखील नावाजलेली अभिनेत्री आहे. अशी ही बनवाबनवी फेम शंतनू तुम्हाला आठवतो का? शंतनूची भूमिका साकारणारा अभिनेता siddharth ray हा v. शांताराम यांचा नातू आहे. तो शांताराम यांची मुलगी चारुशीला रे यांचा मुलगा आहे. सिद्धार्थची पत्नी shanti priya ही देखील बॉलिवूड अभिनेत्री आहे. siddharth ray आज आपल्यात नाही. वयाच्या फक्त 35मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचे निधन झाले. त्यांची आई चारुशीला रे देखील आज आपल्यात नाही. वयाच्या 35मध्ये shanti priya विधवा झाली. चारुशीला रे असेपर्यंत त्यांचं घर व्यवस्थित सुरू होतं, पण नंतर हे कुटुंबीय आर्थिक संकटात सापडलं. आजही shanti priya आपल्या दोन्ही मुलांचा सांभाळ करतेय. siddharth ray याला आपण शाहरुख खानच्या बाजीगर या चित्रपटात देखील पाहिले आहे. त्याने वंश, पनाह, बिच्छू, जानी दुश्मन, एक अनोखी कहाणी, परवाने, युद्धपथ, तिलक, मिलिटरी राज यांसारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. 2004मध्ये त्याने त्याचा शेवटचा चित्रपट केला. तर मग सिद्धार्थचा कोणता चित्रपट तुमच्या आठवणीत आहे? हा अभिनेता तुम्हाला आवडायचा का? त्याच्या आठवणी कमेंटमध्ये शेअर करा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.